डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर शहरात अत्यंत धक्कादायक आणि लोकशाहीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या तिघा ज्येष्ठ पत्रकारांवर स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंगमध्ये गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांनी अक्षरशः दगडफेक करत लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली आहे. ही घटना केवळ पत्रकारांवर हल्ला नाही, तर लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर केलेला उघड उघड हल्ला आहे. झी 24 तास वृत्तवाहिनीचे ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे आणि पुढारी न्यूजचे ब्युरो चीफ किरण ताजने हे वार्तांकन करण्यासाठी गेलेले असताना ही हिंसक घटना घडली आहे. तिघांनाही निशाणा बनवून एकामागोमाग एक मारहाण करण्यात आली आहे. विशेषतः या घटनेत किरण ताजने हे गंभीर जखमी झालेत. त्यांना तात्काळ नाशिकच्या अपोलो रुग्णालयात दाखल केलं गेलंय. सध्या या तीनही पत्रकारांची प्रकृती स्थिर असून पुढील उपचार नाशिकमध्ये सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार ही मारहाण त्र्यंबकेश्वर नगरपालिकेच्या प्रवेश कर वसुली ठेकेदाराशी संबंधित असलेल्या गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांकडून केली गेली आहे. या प्रकरणात पोलिसांनी तात्काळ कारवाई करत 3 संशयितांना ताब्यात घेतलंय. अशी माहिती आहे की हे हल्लेखोर सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वीही गुन्हे दाखल आहेत. घटनेची गंभीर दखल घेत राज्याचे मंत्री छगन भुजबळ, अतिरिक्त पोलीस अधीक्षक मिरखेलकर यांनी रुग्णालयात जाऊन पत्रकारांची भेट घेतली. तर उपचाराचा सर्व खर्च मंत्री भुजबळ यांच्याकडून उचलण्यात येणार असल्याची माहितीही देण्यात आली आहे. दरम्यान या घटनेचा व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या नाशिक, अहिल्यानगर, इगतपुरी आणि येवला तालुक्याच्या वतीनं जाहीर निषेध केला गेलाय. पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यांच्या घटनांमध्ये वाढ होत असून शासनानं यापुढे पत्रकार संरक्षण कायद्यान्वये कडक कारवाई करावी अशी मागणी केली जाते आहे. पत्रकार हे समाजाच्या आरशासारखे असतात. त्यांच्या कामावर असा हल्ला म्हणजे संपूर्ण लोकशाही व्यवस्थेवरच घातक घाव आहे. त्यामुळे या गुन्हेगारांना वेळीच आळा घालणं आणि त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करणं ही काळाची गरज बनली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Nashik.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर.
आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.